नमस्कार मित्रांनो, मी Active Education युट्युब चॅनल मध्ये आपले स्वागत करत आहे. आपणासाठी एक ब्रेकिंग न्यूजचे स्पष्टीकरण करत आहे. तर चला जास्त वेळ न घेता आपण स्पष्टीकरणाकडे वळूया. मोठी खुशखबर, सेवानिवृत्त कर्मचाऱ्यांसाठी जीवन प्रमाणपत्र संदर्भात आले नवीन नियम. बातमीचे शीर्षक आहे तर मोठी खुशखबर, सेवानिवृत्त कर्मचाऱ्यांकरता जीवन प्रमाणपत्र संदर्भात एक आले नवीन नियम, जाणून घ्या सविस्तर माहिती. तर चला स्पष्टीकरण जाणून घेऊया. नमस्कार, पुन्हा एकदा मित्रांनो आपले मनपूर्वक हार्दिक स्वागत आहे. पेन्शन धारकासाठी अत्यंत महत्त्वाची अपडेट आहे. बातमी ऐकताच पेन्शन धारक आणि कर्मचाऱ्यांना होणार होणार आनंदी करिता जीवन प्रमाणपत्र सादर करण्यासाठी आले पुन्हा नवीन शासन निर्णय आणि या शासन निर्णयाचे स्पष्टीकरण चला तर पाहूया याविषयी सविस्तर बातमी. त्यापूर्वी आपण Active Education युट्युब चॅनलवर नवीन असाल तर सबस्क्राईब करायला विसरू नका आणि नवनवीन अपडेट मिळवण्यासाठी बेल आयकॉनला प्रेस करायला विसरू नका. ही अत्यंत महत्त्वाची बातमी आपल्या सहकारी मित्रांना शेअर करून व्हिडिओला लाईक करायला विसरू नका. पेन्शन धारकासाठी जीवन प्रमाणपत्र हा एक अत्यंत महत्त्वाचा दस्तऐवज आहे आणि जीवन प्रमाणपत्र हे पेन्शन धारकांना जिवंत असल्याचा पुरावा सादर कर करतात आणि त्यांनी त्यांचे पेन्शन निरंतर मिळत राहण्यासही मदत करते. पारंपरिक पद्धतीने सर्व पेन्शन धारकांना दरवर्षी नोव्हेंबर महिन्यामध्ये हे प्रमाणपत्र सादर करणे आवश्यक असते, परंतु आता या प्रक्रियेत काही महत्त्वाचे बदल केलेले आहेत आणि तेच आपण जाणून घेणार आहोत. ते पेन्शन धारकांसाठी अधिक सोयीस्कर ठरणार असल्यामुळे माहिती पाहणार आहोत. कर्मचाऱ्यांच्या भविष्य निर्वाह निधी संघटनेने अलीकडे एक महत्त्वाचा निर्णय घेतला आहे. पेन्शन धारकाकरता वर्षातील कोणत्याही वेळी आपले जीवन प्रमाणपत्र सादर करू शकतात. त्यामुळे आता या निर्णयामुळे पेन्शनधारकांना एक मोठा आर्थिक दिलासाही मिळणार आहे आणि पेन्शनधारकांचे जीवन प्रमाणपत्र सादर करण्याच्या तारखेपासून आता एक वर्षासाठी ते वैध असणार आहे आणि त्यामुळे आता नवीन नियमामुळे पेन्शनधारकांना त्यांच्या सोयीनुसार प्रमाणपत्र सादर करण्याची लवचिकता सरकारने आणली आहे आणि म्हणून नवीन नियमामुळे ती लवचिकता मिळाली आहे. वयोवृद्ध पेन्शनधारकांसाठी सरकारने एक विशेष सवलतही सुद्धा दिलेली आहे आणि ती सवलत म्हणजे ऐंशी वर्षावरील पेन्शनधारक हे एक ऑक्टोबर पासून आपले जीवन प्रमाणपत्र सादर करू शकणार आहेत. या नियमामुळे वृद्ध पेन्शनधारकांना प्रमाणपत्र सादर करण्यासाठी आता पुरेसा वेळही मिळणार आहे. त्यामुळे त्यांना गर्दीच्या काळात त्रास सहन करावा लागणार नाही. आणि या तंत्रज्ञानाच्या युगात ई पी एफ ओ ने डिजिटल प्रमाणपत्राची सुविधाही सुद्धा उपलब्ध करून दिली आहे. डिजिटल प्रमाणपत्र पारंपरिक पद्धतीने कागदपत्राचा एक प्रभावी पर्याय असणार आहे. पेन्शनधारक आता घर बसल्या किंवा जवळच्या केंद्रामध्ये जाऊन सुद्धा डिजिटल प्रमाणपत्र सादर करू शकणार आहेत. आणि मित्रांनो, म्हणूनच Active Education युट्युब चॅनलने हा व्हिडिओ व्हायरल केला आहे. करिता पुन्हा भेटूया नवीन अपडेटमध्ये, नवीन व्हिडिओमध्ये, नवीन अपडेट्स. धन्यवाद. Thank you very much, lot of thanks for watching this video.